महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातर्फे धुळे विभागातून आज दिनांक 10 रोजी धुळे शिरपूर ते थेट अयोध्या यात्रा बस सोडण्यात आली. धुळे विभाग नियंत्रण सौ गीते, यंत्र अभियंता श्री पंकज महाजन, धुळे आगार व्यवस्थापक पंकज देवरे यांनी पहाटे 5 वाजता यात्रा बसचे उद्घाटन करून बस सोडण्यात आली. सदर बस शिरपूर बस स्थानक येथे सकाळी 7 वाजेच्या सुमारास आली असता शिरपूर आगार व्यवस्थापक वासुदेव देवराज, स्थानक प्रमुख मनोज पाटील, अक्कलकुवा आगार व्यवस्थापक रवींद्र मोरे, सांख्यिकी अधिकारी सूरज माडी, अयोध्या यात्रा बसचे उद्घाटक श्रीमान अशोकजी मुलचंद डेमराणी, AWS Yogesh Kolhe, वाहतूक निरीक्षक बुद्धप्रिया भामरे, शिरपूर आगारातील कर्मचारी व बस स्थानकावरील उपस्थित प्रवासी बांधव यांनी अयोध्या येथील श्रीराम लल्ला दर्शनासाठी जाणाऱ्या भक्तांचे मोठ्या भक्तिमय वातावरणात फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोषात स्वागत केले. अयोध्या येथे बस घेऊन जाणारे चालक भूषण भोईनीस व BM Sonawane यांचा शिरपूर स्थानक प्रमुख मनोज पाटील व अयोध्या यात्रा बसचे उद्घाटक अशोक डेमराणी यांनी शाल शिरपड देऊन सत्कार केला. तर बसमधील सर्व यात्रेकरू यांना अल्पोपहार वाटप करण्यात आले. या बसमध्ये धुळे बस स्टँड येथून राजू आव्हाड, धनराज शिंदे सह 22 यात्रेकरू, तर शिरपूर बस स्टँड येथून संजय कासार, सौ शोभाबाई कासार राहणार वाघाडी, अक्कलकुवा येथून श्री संतोष वसावे, देवीदास वसावे, दाजा वसावे, सागर नाईक, सायसिंग वसावे यांच्यासह 19 यात्रेकरू असे एकूण 41 यात्रेकरू प्रवास करीत आहेत. धुळे, शिरपूर, शिंदखेडा, दोंडाईचा, साक्री, नंदुरबार, नवापूर, अक्कलकुवा या आगारातून प्रतिव्यक्ती 4545 रुपये भाडे आकारणी असून थेट अयोध्या दर्शन यात्रा बस सोडण्यात आली. 41 यात्रेकरू असल्यास थेट गावापासून ते अयोध्यापर्यंत बस सेवा देण्यात येईल.
जय श्रीराम, जय श्रीराम. शिरपूरवासियांना व महाराष्ट्रातील तमाम भाविकांना सूचित करण्यात येते की धुळे विभागाकडून माननीय गीते सर, विभाग नियंत्रक सो, माननीय आगार व्यवस्थापक श्री देवराज सर, माननीय DTO sir Saurabh Deore sir व सर्व राप महामंडळाच्या अधिकाऱ्यांकडनं अगोदर जय श्रीराम. अयोध्यासाठी धुळे आगाराकडनं व शिरपूर आगारातून पहिली बस महाराष्ट्रातून अयोध्येसाठी रवाना होत आहे. अगोदर सर्व प्रवाशांचं व भाविकांचं हार्दिक स्वागत. 41 सीट घेऊन व महामंडळातील दोन अधिकारी, आगार व्यवस्थापक श्री देवराज सर व विभागीय सांख्यिकी अधिकारी श्री सूरज माडी सर सोबत अयोध्येसाठी जात आहेत. असे जर प्रत्येकाने जर सहकार्य केलं तर महामंडळाकडनं अशी सेवा अयोध्येसाठी जाण्यासाठी सोय करण्यात येणार आहे. पूर्ण क्षमतेने 41 सीट जर झाली कुठलीही सवलत न देता तर महामंडळाकडनं व शिरपूर आगाराकडनं बसेस सोडण्यात येतील. तसेच दिनांक 17 तारखेला देखील शिरपूर आगाराकडनं अजून एक नवीन बस प्रयोजन अयोध्येसाठी प्रयोजन करण्यात आलेले आहे. सहकार्य केल्यास अजून 2-3 बसेस पाठवण्याची व्यवस्था राहील.